परांडा आणि भूम इथली परिस्थिती जास्त विदारक आहे आणि इतर तालुक्यांमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये शेतीचं नुकसान झालेलं आहे हे वास्तव वा आहे आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जे आंदोलन चालू आहे त्याच्या अनुषंगाने तिथे भेट दिली भगिनी झाडावरती चढलेल्या होत्या तर ते त्यांना विषय समजून सांगितला त्यांना विनंती केली त्या खाली आल्या आणि मग नंतर परत एकदा आंदोलनकर्त्यांबरोबर चर्चा झाली जिल्हाधिकारी सी ओ एस पी हे देखील त्या चर्चेच्या वेळेस होते आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या सगळ्या समजून घेऊन मी खरंतर एक एक मागणीच्याबद्दल त्यांना समजून सांगितलं ओला दुष्काळ जो आहे तो जाहीर करावा अशी त्यांची पहिली मागणी होती तर त्या बाबतीमध्ये गेल्या आठवड्यातच आपले आदरणीय मुख्यमंत्री महोदय यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की त्यांचाही सदृश्य परिस्थिती ज्याला आपण दुष्काळ एरवी म्हणतो तेच सगळे निकष म्हणजे थोडक्यात ओला दुष्काळ जो आहे तो जाहीर करण्याच्या बाबतीत अंमलबजावणी करण्याचा त्यांनी शब्द दिला आणि त्याच्या माध्यमातून कर्जाचं पुनर्गठन असेल शेतसारा माफीचा विषय असेल शैक्षणिक शुल्क माफीचा विषय असेल वीज बिलामध्ये सवलतीचा किंवा सूटचा विषय असेल हे सगळे गोष्टी जी आरच्या माध्यमातून शासन निर्णयाच्या माध्यमातून लवकरच उपलब्ध होतील येणाऱ्या आठवड्यामध्ये जी काही मदत मिळणार आहे एस डी आर एफ एन डी आर एफच्या निकषाच्यापेक्षा जास्त मिळेल अशी आमची अपेक्षा आहे आणि त्या मदतीच्या बाबतीत देखील पुढच्या आठवड्यामध्ये कदाचित सोमवारी मंगळवारी ते जाहीर होईल असं म्हणजे अशी आमची अपेक्षा आहे तिसरा मुद्दा होतो तो चाऱ्याच्या बाबतीमध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये खास करून परंडानी भूममध्ये पन्नास टन चारा लागतो आहे तर तो चारा जे तातडीने आणि दैनंदिन उपलब्ध व्हावा या अनुषंगाने जिल्हाधिकाऱ्यांबरोबर चर्चा झाली आहे आणि त्याचं ते योग्य ते नियोजन करतायत दुसरं आपल्या जिल्ह्यामध्ये अतीव नुकसान ज्या कुटुंबांचं झालं आहे म्हणजे जा खूप जास्त आर्थिक नुकसान झालं आहे जसं काल आम्ही दातखेडे कुटुंबांना भूममध्ये भेटलो त्यांची जवळजवळ पंधरा एकर जमीन पाण्याखाली होती पाच एकर खरडून गेली आणि जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस जनावरं मोठी आणि लहान त्यांची दगावली वाहून गेली म्हणजे चाळीस पन्नास लाखाचं चा त्यांचं नुकसान झालं तर अशा कुटुंबाला देखील आम्ही आवर्जून आधी फोनवरती बोललो नंतर मग जाऊन त्यांना धीर दिला आणि त्यांना सांगितलं की सरकार आपल्या बरोबर आहे अनुदानाच्या बरोबरीने आपण आपल्या जे काही नुकसान झालेलं आहे ते भरून काढण्याच्या अनुषंगाने ज्या वेगवेगळ्या केंद्राच्या राज्याच्या योजना आहेत त्याचं कन्वर्जन्स करू आणि एकत्रित त्या योजनांचा लाभ आपल्याला मिळवून देऊ अनुदान कर्ज मिळवून देऊ सी एमई जी पी पी एमई जी पीमधनं त्यांना एक दवाखान्याचं हे औषधाचं दुकान त्यांना टाकायचं होतं तर ती देखील मदत आम्ही प्राधान्याने करू असं सा सांगितलं आणि याच पद्धतीने आपल्या जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये अतिव नुकसान झालेले जे कुटुंब आहेत त्यांची <coughs> माहिती काढायला सांगितले परत रिपीट आणि आणि शेवटचा मुद्दा तो म्हणजे पीक विम्याचा आहे आपल्याला कल्पना आहे की अनुदान ही मदत असते आणि पीक विम्याची नुकसान भरपाई ही खरंतर तर आपल्याला जास्त महत्वाची असते रक्कम मोठी असते एवढं प्रचंड प्रमाणात नुकसान झाल्यानंतर स्वाभाविकच आहे की आपल्याला पीक विम्याची नुकसान भरपाई मोठ्या प्रमाणात मिळायला हवी नवीन निकषाप्रमाणे सरसकट मिळणार आहे म्हणजे मंडळामध्ये जे काही पीक कापणी प्रयोगाच्या माध्यमातून उत्पन्न उत्पादन आपल्याला उपलब्ध होईल त्या उत्पादनाच्या आधारे सगळ्यांनाच समान मंडळामध्ये नुकसान भरपाई मिळणार आहे पन्नास टक्के पीक आपली प्रयोगावरती आहे आणि पन्नास टक्के उपग्रहाचे जे फोटो आहेत तंत्रज्ञानाचा वापर करून ठरलं जाणार आहे त्यामुळे मला खात्री आहे की या नुकसान भरपाईच्या बाबतीत देखील आपल्याला मोठा आर्थिक दिलासा मिळेल शासनाची मदत आणि मग बाकी मी जे काही बोललो त्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत अतिशय ताकदीने पोचून

तुर्तास जे आहे ते आपल्याला स्पष्टपणे हे जाणवेल की कर्जाचं पुनर्गठन केलं जाईल आणि पुनर्गठनानंतर मग जितक्या लवकर होईल तेवढं कर्जमाफीचा विषय हाताळला जाईल पण महत्त्वाचं हे आहे की पुनर्गठन केल्यामुळे शेतकरी काही के थकबाकीदार राहणार नाही आणि त्याला कर्ज घेणं शक्य होईल आपण आपल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या बाबतीत देखील विचार हा केलेला आहे की जसं नागपूर जिल्हा मध्यवर्ती बँक ही एम एस सी बँकेने चालवण्याच्या अनुषंगाने निर्णय झाला तसाच निर्णय आपल्या बँकेबद्दलही व्हावा जेणेकरून आपल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना कर्ज मिळायला मोठ्या प्रमाणात सुरुवात होईल आणि एम एस सी बँकेकडे आता डिपॉझिट्स आणि पैसे मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत थेट त्यांच्याबरोबर आपली जिल्हा मध्यवर्ती बँक संलग्न झाली तर आपल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या मोठ्या प्रमाणामध्ये दिलासा मिळेल पीक कापणी प्रयोगाच्या बाबतीमध्ये काही निकष ठरलेले आहेत कशा पद्धतीने करायचा रॅन्डम पद्धतीने केलं जातं आणि त्या विषयामध्ये आपण बोलला ते खरंय आणि पीकच नाहीये म्हणजे तिथे पीक कापणी प्रयोगामध्ये निरंक लिहिणं खर तर अपेक्षित आहे आता त्या प्रक्रियेकडे खुद्द जिल्हाधिकारी आणि सर्व प्रशासन अतिशय बारकाईने बघतंय सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की जी वास्तववादी परिस्थिती आहे विदारक परिस्थिती आहे ज्याच्यामध्ये प्रचंड नुकसान झाले पिकाचं ते पीक कापणी प्रयोगामध्ये रिफ्लेक्ट व्हायला हवं या बाबतीत त्यांना बजावून सांगितलेलं आहे आपली माहिती जी आहे ती थोडी सुधारतो मी आपल्या जिल्ह्यामध्ये सत्तर टक्के शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे आणि ट्रिगरचा विषय जे लोक बोलतात त्यांना कदाचित हे माहिती नाहीये की आताच्या आपल्या परिस्थितीमध्ये ट्रिगर हा मुद्दा नाहीये कापणी प्रयोग आणि जे काही सॅटेलाइटचं सा इमेज आहे त्याच्यावर त्याला पूर्ण नुकसान भरपाई मिळणार आहे आणि सलग आ, सर्व जे काही त्या मंडळातले शेतकरी आहेत त्यांना सेम आ, समान असं नुकसान भरपाई मिळणार आहे काय कल्पना आहे मदत मिळणार आपल्याला कल्पना आहे की सोशल मीडियामध्ये एखादी दुर्दैवी घटना घडल्यानंतर जर माहिती उपलब्ध झाली आता मोठ्या प्रमाणामध्ये लोक जे दानशूर आहेत ते मदत करण्यासाठी पुढे येतात परंतु हे ये स्ट्रक्चर्ड नाही आहे सगळ्यांनाच ते जमत नाही त्यामुळे शासकीय यंत्रणेच्या माध्यमातून या दुर्दैवी परिस्थितीमध्ये जे जास्त अडचणीत आलेत आहेत अशा शेतकऱ्यांची माहिती आपण उपलब्ध करून देणार आहोत जेणेकरून एखादी एन जी ओ दे असेल एखादं फाउंडेशन असेल काही सी एस मदत करायला तयार असतील तर त्यांना नेमकं कोणाला मदत करायची ते ठरवता येईल समजा शंभर कुटुंब आहेत शेतकरी आणि मला समजा धाराशिव तालुक्यातल्या कुटुंबाला मदत करायची आहे तर या क्राऊड फंडिंगच्या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून धाराशिव तालुक्यातले कोण कौन कोण आहेत भूम मधले कोण आहेत परंड्यामधले कोण आहेत त्यांचं नेमकं काय का नुकसान झालंय त्यांना किती मदतीची गरज आहे त्यापैकी किती आतापर्यंत मदत मिळाली आहे हे कळेल त्यामुळे नेमकी थेट आपल्याला मदत करता येऊ शकेल आणि त्यामुळे बरेच लोक पुढे येतील अशी अपेक्षा आहे मुख्यमंत्री महोदयांनी स्पष्ट केलं की ओला दुष्काळ हा शब्द प्रयोग जरी शासन दरबारी नसला तरी त्यांचाही सदृश्य परिस्थिती हा शब्द आहे किंवा दुष्काळ सदृश परिस्थिती शब्द आहे दुष्काळाच्या वेळेस जे काही निकष जे काही सवलती दिल्या जातात त्या सगळ्या सवलती देण्याचं त्यांनी घोषणा केलेली आहे आणि मी म्हटल्याप्रमाणे या आठवड्यात त्याच्या अनुषंगाने शासन निर्णय निर्गमित होतील दुष्काळामध्ये जी काही मदत मिळते ती पूर्ण मदत आपल्या असं दिसतंय की आपल्या जिल्ह्यामध्ये तीन लाख हेक्टर पर्यंतच्या क्षेत्रावरती मोठं नुकसान झालेलं आहे आणि तसा अहवाल राज्य सरकारकडे पाठवण्यात आलेला आहे पायाभूत पाया सुविधांच्या बाबतीमध्ये जे रस्ते पूल वगैरे आहेत साधारण तीन एकशे कोटीचं त्यांनी प्राथमिक अंदाज काढलाय परंतु आता आपण खूप डिटेलमध्ये प्रत्येक गावातनं माहिती घ्यायचं ठरवलंय टेस टाटा इन्स्टिट्यूट म्हणजे आपलं तुळजापूरचं जे कॅम्पस आहे आपन के लिए के तर टेस्टच्या लोकांना आपण आवर्जून विनंती केली आहे आणि गावोगावी जाऊन नेमकं पायाभूत सुविधांच्या बाबतीमध्ये जे काही नुकसान झालंय मग ते फक्त रस्ते आणि नाल्या किंवा पूल हा नाही विषय तर महावितरणचा विषय आहे बंधारे आहेत ह्या सगळ्याची माहिती आपण घेतोय आणि एकत्रित प्रस्ताव जो आहे तो सरकारकडे जाईल त्यात जे तातडीने खास करून रस्त्यासाठी पैसे लागणार आहेत त्याचा प्रस्ताव सादर केला आहे आणि डी पी सीमधनं आपल्या पंचवीस डीपीसी मधनं तातडीने निधी उपलब्ध करून देण्याच्या बाबतीत ही ठरलंय माझी विनंती सगळ्यांना हीच आहे की नैसर्गिक आपत्ती ही आपत्ती असते आणीबाणीची परिस्थिती आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतोय जो काही विषय आहे तो नीट समजून सांगतोय शासनाने देखील जे तातडीने देणं शक्य आहे तुम्हाला कल्पना आहे की एकशे नव्वद कोटीच्या आसपास रक्कम जी मंजूर झाली त्याचं चा वितरण चालू आहे ज्यांच्या घरात पाणी गेलं त्यांना तातडीने दहा हजार देण्याची प्रक्रिया चालू आहे ज्यांचे पशुधन दगावले त्यांना पैसे देण्याची प्रक्रिया आता चालू आहे मध्ये अकाउंट होल्ड केले होते तर ता तातडीने प्रशासनाने त्या बाबतीत सक्त सूचना दिल्यात जे काही कर्ज काय वसुलीचा विषय होता त्याबद्दल देखील अतिशय सक्त सूचना दिल्यात त्यामुळे माझी आपल्या माध्यमातून शेतकरी बांधवांना विनंती हीच आहे आ, की शासन प्रशासन पूर्ण ताकदीने सहकार्य करायचा प्रामाणिक प्रयत्न करत आहे आणि येणाऱ्या आठवड्यात बऱ्यापैकी शासन निर्णय होतील आणि आपल्याला निश्चितपणे दिलासा मिळेल आणि विनंती हीच आहे की खास करून आपल्या जिल्ह्याच्या बाबतीत ज्यांचं अतीव नुकसान झालं आहे खूप जास्त नुकसान झालंय त्यांची यादी करून मी म्हटल्याप्रमाणे एकीकडे शासनाचं अनुदान दुसरीकडे वेगवेगळ्या वेग योजनांच्या माध्यमातून दिलासा आणि तिसरीकडे एन जी ओज आणि इतरांकडनं क्राऊड फंडिंगच्या थेट आर्थिक मदत या तिन्ही गोष्टी करायचं आम्ही ठरवलेलं आहे आणि विनंती हीच आहे की आपण थोडा धीर धरा लवकरात लवकर पैसे आपल्याला कसे उपलब्ध होतील चाऱ्याचा विषय रोज आपल्याला भूम परंड्यात पन्नास टन चारा लागणार आहे दैनंदिन चाऱ्याची आपण सोय आता करण्याचे सूचना दिल्यात काही प्रमाणात शंभर दीडशे टन चाराही आलाय आणि जे लागेल आता काल मी भूम मध्ये होतो मला सांगण्यात आलं की भांडी भांड्याची सेट्स लागणार आहेत तिथले असिस्टंट कलेक्टरनं आपण सांगितलं की किती कुठे पाहिजेत आपण यादी द्या त्याप्रमाणे आप लगेच आपण उपलब्ध करून देऊ जी गरज आहे आपण ही पत्रकार बांधवात आपल्याला विनंती आहे की जिथे आपल्याला जाणवेल की एखाद्या गोष्टीची कमतरता आहे एखादी अडचण आहे एखादी तक्रार आहे तर जरूर ती आपल्या आमच्यापर्यंत पोहोचवा आणि प्रशासनाशी बोलून इतरांची मदत घेऊन आपण नक्षित दूर करू त्यांनी काय आढावा घेतल्याची माहिती आपल्याकडे आहे पालकमंत्री महोदय तर रोजच आढावा घेत आहेत त्या सूचना देत आहेत त्यांच्या पद्धतीने ते मदत आहेत पालक सचिवांच्या बाबतीमध्ये मी थोडी माहिती घेतो पण प्रशासन जे आपलं जिल्हा प्रशासन पूर्ण जमिनीवरती आणि तुम्ही जर बघितलं खास करून आपले असिस्टंट कलेक्टर जे आहेत डोंगरे त्यांनी केलेलं काम जे आहे ते खरं तर आपण समजून घ्यायला हवा प्रशासनाचा एक प्रमुख म्हणून त्या भागात केलेलं काम आणि आपले जिल्हाधिकारी असतील आपले इतर अधिकारी असतील निश्चितपणे सगळेजण खूप जीव तोडून काम करत आहेत आणि आपण त्याला प्रोत्साहन द्यायला हवं